बीडचा प्रश्न अजून सोडवता आला नाही. बीडचा प्रश्न
विरोधक आंदोलन करतायत बीडच्या प्रश्नावर आणि धनंजय मुंडे म्हणले माझं राजकारण संपवण्याचा हा डाव आहे. टार्गेट धनंजय मुंडे आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. काय वाटतंय तुम्हाला?
अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांनी सुद्धा ही सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे. याच्यामध्ये काल धनंजय मुंडे साहेबांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली की जो कोणी असेल त्याचा सविस्तर आणि खोलवर तपास करा आणि त्या पद्धतीची मागणी त्यांनी स्वतः केलेली आहे. त्याच्यामुळे ते जसं म्हणतात की या पाठीमागे त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र असू शकतं, तर जे काही समोर आहे ते आपल्या समोर येतील. त्यांनी त्या पद्धतीचा काल पूर्णपणे खुलासा केलेला आहे.
जर का मंत्र्यांचं संरक्षण जर का गुन्हेगारांवरती असेल तर कसं काय त्यांना न्याय मिळेल, अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांकडून मांडली जाते.
विरोधकांनी आरोप केला म्हणजे ते सत्य आहे असं नाही. आरोप हा आरोप असतो जोपर्यंत तो सत्य सिद्ध होत नाही. त्याच्यामुळे आपल्या समोर जी सत्यता आहे ती समोर आल्यानंतर आपण याच्यावरती सविस्तर चर्चा केलेली योग्य राहील. आरोप विरोधकांना सध्या आरोप करणं हा एक कलमी कार्यक्रम राहिलेला आहे आणि म्हणून विरोधक आरोप करतात. काहींना अजूनही महाराष्ट्रात फिरताना सुरक्षित वाटत नाही, हा त्यांचा आरोप आहे. पण मला त्या निमित्तानं सांगायचंय की त्यांच्याबरोबरच्या लोकांवरती सगळ्यात जास्त गुन्हे आहेत.